नमस्कार, जय गुरुदेव. यवतमाळ जिल्ह्यातल्या दिव्यांगाच्या विविध समस्या जिल्हा अधिकारी यांच्या लक्षात आणूनही आम्हाला कोणता न्याय मिळत नाही. दिव्यांग बांधव काय मागत आहे का, मला चांगले पक्के घर द्या, अंत्योदयाचं कार्ड द्या, STची मोफत पास द्या, रेल्वेची पास द्या, परंतु जिल्हा अधिकारी कोणतंच काम होत नाही. आणि जे जिल्हा अधिकाऱ्यांकडे आम्ही जे अनेक 2 वर्षापासून लोकशाही दिवसामध्ये तक्रार दाखल करत आहोत, परंतु जिल्हा अधिकारी न्यायापासून आम्ही वंचित राहत आहोत. त्यासाठी विभागीय आयुक्त यांच्याकडे आम्ही सर्व प्रकरण दाखल केले आहे. कारण का आजची दिव्यांगावर जे उपास मारण्याची वेळ येत आहे, 275 रुपयामध्ये जगणे कठीण झालं आहे. यात 500-550 रुपयाचा रिचार्ज आहे, 275 रुपयामध्ये याचा उदरनिर्वाह होणार का, हे आमचा मोठा प्रश्न आहे. जिल्हा अधिकाऱ्यांच्या हातात असूनही आमची पगारवाढ का नाही होत आहे? निराधारांना वेळोवेळी पगार मिळत नाही, पारधी समाजाला हक्काचे पट्टे मिळत नाही. आणि एवढे मोठे यवतमाळ शहरामध्ये मोठे मोठे अधिकारी मोठे मोठे भ्रष्टाचार करत आहे, याही उघडकीस आणूनही जिल्हा अधिकारी का कारवाई करत नाही? यामध्ये 1 कोटी 98 लाख रुपये डिजिटल शाळेसाठी आले होते का गरिबाच्या लेकराला चांगले शिक्षण मिळावं म्हणून, परंतु ते 1 कोटी 98 लाख रुपये यांनी हडप करून टाकले आहे. त्यानंतर भूमिलेख कार्यालय गोरगरीब लोकांना भू प्रणालीच्या सर्व सुविधा मिळावं म्हणून त्यांनी 10 लाख रुपये हडप केले. CHचा मनमानी कारभार चालू आहे. वसंतराव शासकीय रुग्णालयामध्ये जे रुग्णाला जे जेवण मिळते आहार, त्या आहारमध्ये पाण्यासारखं जेवण आहे, त्याच्यातही भ्रष्टाचार करत आहे लोक. त्यामुळे कुठे ना कुठे या भ्रष्टाचाराला आळा पडला पाहिजे आणि यासाठी जिल्हाधिकारी आमचं काहीच नाही करू शकत, यवतमाळ जिल्ह्याचे प्रश्न नाही सोडवू शकत. तर त्यासाठी विभागीय आयुक्त यांना आम्ही शेवटला अल्टिमेटम दिला आहे का तुम्ही आमचे 26 जानेवारीच्या आधीवरी प्रश्न सोडले नाही, दोषी अधिकारीवर कारवाई केली नाही आणि या प्रकरणामध्ये वारंवार आम्ही पुऱ्या फाईला पुटअप केल्या आहे जिल्हाधिकारी, त्यांनी कोणतंच याच्यावर केलं नाही. फक्त पत्र्याले पत्र घोडा नाचवल्याशिवाय दुसरं काम आहे नाही जिल्हा अधिकाऱ्यांना, आणि जिल्हा अधिकाऱ्याचा कोणत्या कर्मचारीवर वचक नाही. त्यामुळे आम्ही सर्व एकच निश्चय केला आहे दिव्यांग बांधवांनी, या 26 जानेवारी मरो या जिओ, आमचं पक्क घर द्या, आमच्या हक्काच्या सुविधा द्या, ही आमची मागणी राहील. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.
जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.